नमस्कार मंडळी, आज आपण आलोय दीपाज लेडीज कलेक्शन मध्ये. या ठिकाणी आपल्याला झिरो साईज पासून तर फ्री साईज पर्यंत सगळं लेडीज कलेक्शन मिळणार आहे एकाच ठिकाणी. मंडळी, या ठिकाणी आपल्याला साड्यांच्या खरेदीवरती मिळणार आहे दिवाळी निमित्त पंधरा ते वीस टक्के डिस्काउंट आणि तसंच साड्यांमध्ये आपल्याला असंख्य व्हरायटी पाहायला मिळणार आहेत. काठपदर साडीमध्ये आपल्याला वेगवेगळ्या व्हरायटी पाहायला मिळणार आहेत. पैठणी साडीमध्ये आपल्याला कलर आणि क्वालिटी एकच नंबर मिळतेय. हा आहे रजवाडी पॅटर्न. याच्यामध्ये आपल्याला भरपूर कलर कॉम्बिनेशन पाहायला मिळणार आहे. आपल्याला पार्टीवेअर साडी आणि फॅन्सी साड्यांमध्ये भरपूर कलेक्शन पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी आपल्याला फॅन्सी साड्यांसोबतच फॅन्सी रेडीमेड ब्लाऊज पण मिळणार आहेत. मंडळी, आपल्याला या ठिकाणी सहावार साडी सोबतच नऊवार आणि दहावार साडी पण पाहायला मिळते. या ठिकाणी आपल्याला नऊवार साडीमध्ये प्रिंटेड साडी आणि कॉटनची साडी अशा भरपूर व्हरायटी पाहायला मिळतात. तर मंडळी, यासाठी तुम्हाला कुठे यायचं आहे? दीपाज लेडीज कलेक्शन,कोल्हार भगवतीपुर, नंदकमल कॉम्प्लेक्सच्या समोर, झेडपी कॉम्प्लेक्स, जिल्हा परिषद शाळेच्या अगदी शेजारी, गाळा नंबर तीस, कोल्हार, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. मंडळी, नक्की एकदा व्हिजिट करा, कारण या ठिकाणी आपल्याला झिरो साईज पासून तर फाईव्ह एक्सेल साईज पर्यंत सगळं लेडीज वेअर मिळणार आहे एकाच ठिकाणी. आपल्याला या ठिकाणी फॅन्सी आणि पार्टी वेअर ड्रेस पण मिळणार आहेत. मंडळी, आपल्याला यांच्याकडे स्मॉल साईज पासून तर फाईव्ह एक्सेल साईज पर्यंत सर्व प्रकारचे कॉर्ड सेट उपलब्ध आहेत. मंडळी, यांच्याकडे आपल्याला लहान मुलींचं सुंदर असं फॅन्सी ड्रेसचं कलेक्शन पाहायला मिळतंय, तर त्यासाठी नक्की एकदा व्हिजिट करा. कुठे? दीपाज लेडीज कलेक्शनला. यांच्याकडे आपल्याला लेडीजचं सगळं होजेरी मटेरियल पण मिळणार आहे. तर मंडळी, यासाठी तुम्हाला कुठे यायचं आहे लक्षात आहे ना? कोल्हार भगवतीपूर, नंदकमल कॉम्प्लेक्सच्या अगदी समोर, झेडपी कॉम्प्लेक्स, जिल्हा परिषद शाळेच्या अगदी शेजारी, गाळा नंबर तीस, कोल्हार, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. नक्की एकदा व्हिजिट करा.